नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एका आश्रमशाळेची शिक्षक पदभरतीविषयीची जाहिरात बघणार आहोत. यामध्ये शिक्षक, प्रयोगशाळा परिचर, कामाठी, मदतनीस, स्वयंपाकी अशा प्रकारची पदे असणार आहेत. या संस्थेच्या विविध आश्रमशाळेमध्ये एकूण 19 पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित प्रतिभा प्राथमिक आश्रमशाळा, धानोली, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. माध्यमिक आश्रमशाळा धानोली, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. खेमाजी नाईक प्राथमिक आश्रमशाळा, कारवा, तालुका चंद्रपूर. माध्यमिक आश्रमशाळा कारवा, तालुका जिल्हा चंद्रपूर. माध्यमिक आश्रमशाळा पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. खेमाजी नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील एक महाराष्ट्र शासन व मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई यांचे पत्र दिनांक 3 जानेवारी 2025. 2 महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई यांचे पत्र दिनांक 3 जानेवारी 2025. 3 महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई यांचे पत्र विभषा विजा भज 1 दिनांक 3 मार्च 2025 व प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग, नागपूर यांचे पत्र जाहिरात परवानगी 24/25 पत्र दिनांक 13 मार्च 2025नुसार खालीलप्रमाणे माध्यमिक शिक्षण सेवक, प्रयोगशाळा परिचर, स्वयंपाकी, कामाठी व मदतनीस असे एकूण 19 पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे 1 माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण 10 पदे रिक्त आहेत. या 10 पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA किंवा BA B.Ed सामाजिक शास्त्र 3 पदे, नंतर MA BA B.Ed Marathi 3 पदे, नंतर MSc किंवा BSc B.Ed जीवशास्त्र 2 पदे, नंतर MA, BA, B.Ed इंग्रजी दोन पदे. या पदांना वेतन व भत्ते शासन नियमानुसार असणार आहेत. संवर्ग आहे अ जा एक पद, भ ज क दोन पदे, खुला सहा पदे, आर्थिक दुर्बल घटक एक पद. येथे रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा परिचर यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, विज्ञान विषय आवश्यक. या पदाला शासन नियमानुसार वेतन व भत्ते मिळणार आहेत. संवर्ग आहे विजा अ एक पद राखीव. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद कामाठी आणि मदतनीस यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान नववा वर्ग उत्तीर्ण. या पदाला शासन नियमानुसार वेतन व भत्ते दिले जाणार आहे. संवर्ग आहे अनुसूचित जाती दोन पदे, इतर मागासवर्गीय एक पद, आर्थिक दुर्बल घटक एक पद. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद स्वयंपाकी यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान नववा वर्ग उत्तीर्ण. या पदाला शासन नियमानुसार वेतन व भत्ते दिले जाणार आहेत. संवर्ग आहे अनुसूचित जाती एक पद, इतर मागासवर्गीय दोन पदे, आर्थिक दुर्बल घटक एक पद. तर अशा प्रकारे येथे रिक्त पदे आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी स्वतःचे वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता, जन्मतारखेचा पुरावा असल्याची प्रत व जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 7 एप्रिल 2025पर्यंत खालील पत्त्यावर सादर करायचे आहे. उशिरा प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. पत्रव्यवहाराचा पत्ता दिलेला आहे. सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका चंद्रपूर, पिनकोड 442401. ही जाहिरात अध्यक्ष व सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आमच्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.